महाराष्ट्रात शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून वादंग सुरू आहे. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी राज्यातील पहिली ते चौथी विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात हिंदी सक्तीचा निर्णय घेतला होता. पण या धोरणाला सर्व स्तरातून विरोध झाल्यामुळे तो निर्णय त्यांना मागे घ्यावा लागला. हिंदी सक्तीबाबतचा शासन निर्णय रद्द करत असल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. असं सगळं महाराष्ट्रात चालू असतानाच अमेरिकेमध्ये मराठी शाळा आहे आणि तिथं मराठी शिकवलं जाते हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं ना? पण हो, हे खरं आहे. जगभरात मराठी माणसं आहेत, पण मराठी वाचायला नंतर मराठीची संस्कृती विसरतात आणि इथं अमेरिकेत मराठी शाळा सुरू करून हे मात्र भाषेचं रक्षण होत आहे हे पाहून तुम्हाला अभिमान वाटेल. तर बघूया, महाराष्ट्रात मराठी टिकावं यासाठी झगडावं लागते, पण अशातच अमेरिकेमध्ये मराठी शाळा ही कोणी चालू केलेली आहे आणि त्याचं कारण काय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. मुलांना इंग्रजी हिंदी शिकवणं चांगलं आहे, पण मातृभाषा शिकवली नाही तर त्यांना आपल्या मुळाशी जोडणारा दुवा मात्र तुटतो. मराठी ही आपल्या ओळखीची, संस्कृतीची आणि विचारशक्तीची भाषा आहे. आपली भाषा टिकली तरच आपली संस्कृती, परंपरा आणि इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू शकतो. हीच गरज ओळखून सिऍटल महाराष्ट्र मंडळाच्या स्वयंसेवकांनी 2011 मध्ये मराठी शाळा सुरू केली. काही काळ थांबलेली ही शाळा सौ सविता मोरे यांच्या प्रयत्नांनी 2022 मध्ये पुन्हा अगदी जोमाने सुरू झाली. सुरुवातीला फक्त 35 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आणि आज 2024 पर्यंत ही संख्या 85 वर पोहोचलेली आहे. 25 स्वयंसेवक या शाळेत निस्वार्थीपणे काम करत आहेत. या शाळेच्या माध्यमातून मुलांना केवळ मराठी शिकवली जात नाही, तर त्यांना मराठी सण साजरे करणं, पारंपरिक खेळ शिकवणं, स्नेहसंमेलन, क्रीडा संमेलन, सहल अशा अनेक उपक्रमाद्वारे संस्कृतीचं इथं जतन केलं जाते. या शाळेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. परदेशात वाढणाऱ्या मुलांना सध्या सोप्या पद्धतीने मराठी शिकवणं, त्यांना मराठीत विचार करता यावेत, संवाद साधता यावा, संस्कार, इतिहास आणि सणामागील शास्त्र समजावं, हाच त्यांचा मेन उद्देश आहे. ही शाळा ना नफा तत्वावर चालते. दर आठवड्याला ऑनलाईन वर्ग घेतले जातात, तर महिन्यातून एकदा प्रत्यक्ष ही शाळा भरवली जाते. ऑनलाईन वर्गात अभ्यासक्रम शिकवला जातो आणि प्रत्यक्ष शाळेत संस्कार, श्लोक, इतिहास, चित्रकला अशा गोष्टी इथं शिकवल्या जातात. या अभ्यासक्रमाची खासियत म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या बालभारतीने परदेशातील मुलांसाठी तयार केला गेला आहे. मित्रांनो, ही शाळा केवळ एक शिक्षण केंद्र नाही, तर आपल्या मराठी संस्कृतीचं जिवंत उदाहरण आहे. आपल्या घरात आपल्या मुलांना मराठी शिकवा, कारण जर आपणच आपल्या भाषेला प्राधान्य दिलं नाही, आपल्या संस्कृतीचं भवितव्य हे मात्र अंधारात जाईल. आज सिऍटलमध्ये हा बदल घडतोय, पण ही चळवळ प्रत्येक मराठी माणसाने आपल्या घरापासून सुरू केली पाहिजे. मुलांना मराठी शिकवा, मराठीत बोला, त्यांना संस्कार द्या, कारण भाषा वाचली तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर आपली ओळख ही जिवंत राहील.
तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये इतक्या मराठी शाळा असताना त्यामध्ये हिंदी सक्तीची पद्धत केली, कारण हिंदी भाषा ही यावी किंवा त्रिभाषा सूत्र आणण्याचा प्रयत्न केला, पण तो आता रद्द झालेला आहे. पण तरी अमेरिकेत असून सुद्धा तिथं मराठी शिकवलं जाते, ती माणसं मात्र आपल्या संस्कृतीशी किती निगडीत आहे आणि आपल्या संस्कृती पुढे जाण्यासाठी तिथली मराठी माणसं किती प्रयत्न करतायत आणि इथं राजकारणापायी आपल्या मराठीची काय अवस्था होते याबद्दल तुम्हाला काय वाटते आणि या अमेरिका शाळेबद्दल तुमची मतं काय आहेत हे सुद्धा comment करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.